आता जसं मी म्हटलं की विचारांच्या लहरी असतात, तर उदाहरण उदाहरणादाखल सांगेन की ज्या वेळेला सततची चिंता आहे, काळजी आहे, हा विचार अस्थिर आहेत, चंचल आहेत, त्यावेळेला ते वायुतत्व प्रधान आहेत. त्यामुळे या लहरी वायुतत्व प्रधान असतात आणि वातावरणातनं वायुतत्वच आकर्षित करतात. चुंबकीय क्षेत्र असल्यामुळे ते वायुतत्व आकर्षित केलं जातं आणि त्या प्राणमय कोशामध्ये तो वायू वाढत जातो. शरीराला देखील वायूच अधिक मिळत जातो आणि मग काय होतं, वायूशी निगडीत दोष हे शरीरामध्ये उद्भवतात. मग Swayampurna Upchar काय करतात, तर ते वाढलेलं वायुतत्व हे तिथून मुक्त करतात. तुमच्या प्राणमय कोशामध्ये जे अतिरिक्त वायुतत्व झालेलं आहे त्याला तिथून मुक्त केलं जातं आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा शरीरावर दिसून येतो. जेव्हा एकटेपणाची भावना आहे किंवा अगतिकता आहे, त्यावेळेला ते आकाश तत्वाचं कारक सांगितलंय. मग शरीरातलं आकाश तत्व हे वाढतं कारण वातावरणातनं तेच अधिक ग्रहण केलं जातं आणि त्यामुळे शरीरामध्ये पोकळी निर्माण होते, कुठलंही सर्क्युलेशन हे डिस्टर्ब होतं आणि अशा पद्धतीचे आजार हे शरीरामध्ये वाढायला लागतात, कारण ते आकाश तत्व अधिक प्रमाणामध्ये शरीराला मिळतंय. स्वयंपूर्ण उपचारांमध्ये याच पाच तत्वांना संतुलित केलं जातं. ज्या वेळेला मनामध्ये तुमच्या कुणाबद्दल तरी राग आहे, सततचा राग, खदखद आहे, त्यावेळेला ते अग्नितत्व वाढत जातं. ज्या वेळेला मनात काही सल आहे, अपराधीपणाची भावना आहे, त्यावेळेला ते जलतत्व वाढत जातं आणि त्या सगळ्याचा परिणाम या आपल्या दृश्य भौतिक शरीरावर होत असतो असं योगशास्त्र सांगतं. ज्या वेळेला आत्मविश्वासाची कमतरता आहे, सेल्फ डाऊट तुमच्या मधा मनामध्ये सतत असेल, तर मग ते पृथ्वी तत्व त्या शरीराला कमी पडायला लागतं, कारण ते ग्रहण करण्याचे विचारच नाहीयेत. सतत स्वतःवरती तुम्ही शंका घेताय आणि मग ती पृथ्वी कमी पडायला लागली की मग हाडांची आणि स्नायूंची दुखणी सुरू होतात. स्वयंपूर्ण उपचारांच्या माध्यमातून ही पाच तत्व संतुलित करण्याचं काम केलं जातं आणि त्यामुळे आजारामध्ये बदल दिसून येतात. जशी जशी ही तत्व संतुलित होत जातात, आजार देखील कमी होत जातो.